नमस्कार, मी अनिल धुपदाळे. Divya Belgaum Chandgad Live न्यूजमध्ये मी आपले स्वागत करून एका महत्त्वाच्या बातमीकडे आपल्याला नेत आहे. दौलत कारखान्याच्या ऊस उत्पादकांचे साखर विक्रीचे जे पैसे कारखान्याकडून येणे आहेत ते देणे पंधरा टक्के दराने देण्यात यावे असा निर्णय साखर आयुक्तांनी दिला होता. या दरानेच ऊस उत्पादकांच्या साखर विक्रीतून आलेले पैसे देण्यात यावे या मागणीसाठी तहसीलदार कार्यालय चंदगड येथे आज बैठक झाली आणि या बैठकीमध्ये काय निर्णय झाला चला पाहू प्रत्यक्षात.
आज माननीय तहसीलदार साहेब यांच्या कार्यालयामध्ये एक बैठक आयोजित करण्यात आलेली होती. त्या बैठकीला सर्व जबाबदार प्रतिनिधी शासनाचे उपस्थित होते. त्याच पद्धतीनं सर्व कमिटीतील आमचे सर्व स-, मेंबर, दौलतचे चेअरमन व एम डी या सर्वांच्या सोबत जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचे निर्णय घेण्यात आलेत. यामध्ये फायनल डिसिजन म्हणून पाच तारखेला पुन्हा बैठक लावून त्यामध्ये सर्व निर्णय घेण्याचं आम्हाला आश्वासन इथं दिलं गेलेलं आहे. याच पद्धतीनं या जन आंदोलनामुळं या अथर्व कंपनीनं काही शेतकऱ्यांना निम्मी रक्कम बिनव्याजी देण्याचं, मुद्दल देण्याचं जे ठरवलेलं आहे तो शेतकरी, आमची संघटना आणि शेतकऱ्यांना दिशाभूल करणारा निर्णय आहे. परंतु ज्या पद्धतीनं आम्ही निर्णय घेतलेला आहे, कोर्टाचे आदे-, आदेश दिलेले आहेत साखर आयुक्तांनी, त्या पद्धतीनं पंधरा टक्के व्याजानं ती रक्कम स्वीकारायची आहे. शेतकऱ्यांनी ती रक्कम घ्यायला आमची ना नाही, परंतु शेतकऱ्यांच्या कष्टाचा पैसा आहे तो प्रामाणिकपणाने त्यांना मिळाला पाहिजे, ही आमची सर्वांची भूमिका आहे. त्यामुळं येत्या या पाच तारखेच्या आंदोलनाला सर्व मिटिंगला सर्व शेतकऱ्यांनी, सभासदांनी आणि सर्व जनतेनं आपल्या परी-, परीनं उपस्थित राहावे व येणारा जो निर्णय आहे हा शेतकऱ्यांच्या आणि जनतेचा विजय आहे त्यांना दाखवून द्यावं. कारण लोकांनी लोकांच्यासाठी चालवलेल्या राज्याला लोकशाही म्हणतात. जे पैसे शेतकऱ्यांच्या मनात नव्हते, जे बुडणार आहेत जे वाटत होतं ते शंभर टक्के पैसे मिळणार, कारण या देशामध्ये संविधान आहे आणि आम्ही सर्व मंडळी संविधान मानणारे आहोत. त्यामुळं विशेषतः ह्या सर्व सहकाऱ्यांच्या बरोबर आदरणीय एन एस पाटील सर असतील, विष्णू गावडे साहेब असतील, तानाजी गडकरी असतील, पांडू बेनके साहेब असतील, शेखर गावडे साहेब असतील, आमचे मनवाडकर सर असतील, या सर्व कार्यकर्त्यांनी आम्हाला जे पाठबळ दिलं त्या सर्वांचा आणि शेतकऱ्यांच्या एकजुटीचा आणि संविधानाचा हा विजय आहे.
दोन मिनिटं मी बोलतो.
दौलत अथर्व आपण एकोणीस जवळ सहा वर्ष झाली तालुक्याच्या वतीने त्यांना चालवायला दिलेला आहे. कराराप्रमाणे के डी सीनं सदुसष्ट कोटी म्हणजे ती जास्तच रक्कम होती, सदुसष्ट कोटीचे चौऱ्याण्णव कोटी वसूल केले. तसेच आमचे जी देणी होती चोवीस कोटी असतील, अनेक देणी असतील, ती सुद्धा व्याजाने देणे हे शासकीय नियमाप्रमाणे त्यांनी करार केलेला आहे आणि ते कराराप्रमाणे देणं बंधनकारक आहे. पण तालुक्याच्या परिस्थितीचा गैरफायदा घेऊन अथर्व त्याला बगल देण्याचा प्रयत्न करत आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी आपला संयम आजपर्यंत आपण जा ठेवला होता, पण आपण शंभर टक्के आता रक्कम घेणं आपल्याला गरजेचं आहे. कारण एका एका शेतकऱ्याने चारशे टन ऊस घातला आहे, त्यानं आपलं सगळं आयुष्य पणाला लावलं आहे, अशा आपण रक्कम घातलेली आहे त्याच्यात. त्यामुळं ही रक्कम आपल्याला शंभर टक्के मिळणार आहे. आज जो निर्णय झालेला आहे अतिशय आपण ताकदीनं मांडलो सर्वांनी. त्यामुळं आपण जे काय शासनाचे निर्णय होते ते आपण समोर टेबलासमोर आजच्या तहसीलदार साहेबांच्या समोर मांडलेले आहेत. त्यामुळे येत्या पाच तारखेला ना पाच तारखेला निर्णय हा शंभर शंभर टक्के शेतकऱ्यांच्या बाजूनं होणार, याच्यात काही शंका नाही. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांचं संयम राहून ह्या स-, आपल्या चळवळीला सहकार्य करणं गरजेचं आहे. एवढंच या वतीनं मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो आणि थांबतो.
व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे धन्यवाद. आमच्या व्हिडिओ न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.